आपण पाहत आहात K S news Marathi.
उटगी तालुका जत येथील महांतेश पाटील यांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे या नितीन उटगी गाव होणार आमराई. उटगी तालुका जत येथील महांतेश पाटील यांनी उटगी ग्रामपंचायत हद्दीतील कुटुंबातील प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना एक कलमी केशर आंब्याचे झाड देऊन लागण करावयास प्रवृत्त केले आहे आणि गावातून फेरफटका मारताना आंब्याचे रोप दिलेल्या प्रत्येक कुटुंबास भेट देऊन आंब्याचे रोप वाढीसाठी प्रवृत्त केले जात आहे. महाराष्ट्र शासन गावागावात झाडे लावा झाडे जगवा असते, परंतु या कार्यक्रमास जनतेतून प्रतिसाद मिळत नाही. उटगी येथील एक सामाजिक कार्यकर्ते, समाज उपयोगासाठी कायम अग्रेसर असणारे महांतेश पाटील यांनी मात्र स्वखर्चाने गावातील पंधराशे कुटुंबाला कलमी केशर आंब्याचे दोन वर्षाचे रोप देऊन कुठली संपूर्ण आमराई करण्याचा संकल्प केला आहे. गावातील कुटुंबाने यांच्या या प्रकल्पास सहकार्य करून आंब्याची रोपे वाढवली तर उटगी गावे आमराई होण्यास वेळ लागणार नाही. महांतेश पाटील हे गावातील तरुण कार्यकर्ते आणि विद्यार्थ्यांना मदत करत असतात आणि सामाजिक उपक्रमात सहभागी होत असतात. महांतेश पाटील यांचा आदर्श प्रत्येक गावातील सामाजिक कार्यकर्ते व राजकारण्यांनी गावातील प्रदूषण आणि सामाजिक समतोल राहण्यात अडचण येणार नाही हे मात्र निश्चित.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.